नमस्कार. शनिवारी किंवा रविवारी दिनांक सव्वीस मे पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर चक्रीवादळ धडकणार असल्याचा इशारा भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आलाय. रेमल असं या चक्रीवादळाला नाव देण्यात आले असून रविवारी या चक्रीवादळामुळे ताशी एकशे दोन किलोमीटरच्या वेगाने वारे वाहू शकतात असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार चक्रीवादळ शुक्रवारी सकाळपर्यंत मध्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतरित होईल. हे चक्रीवादळ शनिवारी सकाळी चक्रीवादळात रूपांतरित होऊन बांगलादेश आणि लगतच्या पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर रविवारी सायंकाळपर्यंत तीव्र चक्रीवादळाच्या रूपात पोहोचेल. रविवारी हे चक्रीवादळ ताशी एकशे दोन किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. रेमल चक्रीवादळामुळे समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या मच्छीमारांना सत्तावीस मे पर्यंत किनाऱ्यावर परतण्याचा आणि बंगालच्या उपसागरात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की समुद्राच्या पृष्ठभागाच्या उष्ण तापमानामुळे चक्रीवादळाचा वेग अधिक वेगाने वाढवत आहे आणि त्याची ताकद जास्त काळ टिकवून ठेवत आहे. परिणामी महासागर हरितगृह वायू उत्सर्जनातील बहुतांश अतिरिक्त उष्णता शोषून घेतात, त्याचा या परिणाम दिसून येत आहे. तर शास्त्रज्ञांच्या नुसार समुद्राच्या पृष्ठभागाच्या उष्ण तापमानामुळे चक्रीवादळं वेगाने तीव्र होत आहेत आणि त्यांची क्षमता दीर्घकाळ टिकवून ठेवत आहेत. परिणामी महासागरांनी हरितगृह वायू उत्सर्जनातून बहुतेक अतिरिक्त उष्णता शोषून घेतली आहे. एक हजार आठशे ऐंशीमध्ये नोंदी सुरू झाल्यापासून गेल्या तीस वर्षांमध्ये समुद्राच्या पृष्ठभागाचे सर्वाधिक तापमान नोंदवलं गेलं आहे. M I D C I am डीचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डी एस पै यांच्या अहवालातून पी टी आयने दिलेल्या माहितीनुसार समुद्राच्या पृष्ठभागावरील उबदार तापमानाचा अर्थ अधिक आर्द्रता आहे, जे चक्रीवादळांच्या तीव्रतेसाठी अनुकूल आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.